पालक शाळा स्नेहबंध दृढ करणारा पालक मेळावा सांगवी आश्रम शाळेत यशस्वीरित्या संपन्न. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सांगवी, तालुका शिरपूर येथे दिनांक 18 जुलै रोजी शिक्षक पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान देवराम पावरा, शिक्षक, जिल्हा परिषद शाळा खामखेडा तथा संचालक, गणितानंद कोचिंग क्लासेस यांनी भूषविले. कार्यक्रमाला सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक, तालुका पोलीस स्टेशन सांगवी आणि डॉक्टर सुनील पावरा, वैद्यकीय अधिकारी, प्राध्यापक आ रोहिणी हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुनील वसावे व डॉक्टर सुनील पावरा हे आमच्या संस्थेचे व शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. प्रस्तुत कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांना शिक्षणाचे महत्त्व मान्यवरांनी पटवून दिले. सुनील वसावे यांनी आपला प्रेरणादायी जीवनपट विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून सांगितला. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन कार्यक्रमाचे अध्यक्ष देवराम पावरा यांनी पालकांना व विद्यार्थ्यांना केले. तसेच डॉक्टर सुनील पावरा यांनी आपल्या बोलीभाषेतून विद्यार्थ्यांना शाळेबद्दलची आस्था पटवून दिली. पालकांना विद्यार्थी विकासासाठीचा आवश्यक संदेश दिला. तसेच समाजात व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत असून पालकांना त्याविषयी जागरूक राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला तब्बल 150 पेक्षा जास्त पालकांनी आपली उपस्थिती लावली. मान्यवरांच्या मनोगताआधी यावर्षी शाळेत झालेल्या सर्व उपक्रम व कार्यक्रमाबद्दल माहिती देणारी पीपीटीचे सादरीकरण करण्यात आले. सदर पीपीटी शाळेतील वरिष्ठ माध्यमिक शिक्षक मनोहर वाल्हे यांनी तयार केली होती. प्रस्तुत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र विसावे, माध्यमिक शिक्षक यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्पेश मावची, प्राथमिक मुख्याध्यापक यांनी केले. कार्यक्रमात विठोबा चौधरी, माध्यमिक मुख्याध्यापक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतात पालकांकडून शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या कोणकोणत्या अपेक्षा असतात याविषयीचे मुद्दे मांडले. कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन अनिल गावित, प्राथमिक शिक्षक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अमूल्य सहकार्य लाभले. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी, मान्यवरांनी भोजनाचा आस्वाद घेतला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.